नमस्कार मित्रांनो, काही लाडक्या बहिणींसाठी एक नाराज करणारी त्यांच्यासाठी बातमी समोर आलेली आहे आणि ती बातमी म्हणजेच काही लाडक्या बहिणींना 1500 रुपयाच्या ऐवजी 500 रुपयाचा हप्ता येणार आहे. त्यांचे 1000 रुपये कट करून त्यांना फक्त 500 रुपयाचा हप्ता देण्यात येणार आहे. आणि या बहिणी कोण आहेत याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ स्टार्ट करूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये मिळण्याचे निकष ठरवताना शासनाने 28 जून आणि 3 जुलै 2024 रोजी घेतलेल्या निर्णयानुसार इतर कोणतीही सरकारी योजना न घेतलेल्या महिलांनाच पूर्ण 1500 रुपये दिले जात आहेत. पण ज्या महिलांना इतर योजनांचा काही हिस्सा मिळतोय त्यांना फक्त सरकारची फरकाची रक्कम म्हणजेच 500 रुपये देण्यात येणार आहे. म्हणजेच महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेत मोठा निर्णय घेतलेला असून सुमारे 8 लाख महिलांना यापुढे 1500 ऐवजी फक्त 500 रुपये मिळणार आहेत. ही योजना सुरुवातीपासूनच महिलांसाठी आर्थिक मदतीचा आधार होती. मात्र नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना ही रक्कम कमी करण्यात आलेली आहे. परत एकदा ऐका, नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेतले असलेल्या महिलांना ही रक्कम कमी करण्यात आलेली आहे. तुम्ही जर का नमो शेतकरी या योजनेचा लाभ घेत नसाल तर तुम्हाला चिंता करायची काहीही गरज नाही, कारण तुम्हाला पूर्णपणे 1500 रुपयाचा हप्ता सरकारकडून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही जर का या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओ मी दररोज अपलोड करत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.